सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सोलापूर जिल्ह्यातील श्रीकांत दादांचा आहे. खूप सुंदर असा अनुभव या दादांना स्वामींनी दिला आहे. ज्यावेळेस खरंच असं वाटते ना की आता आयुष्यात काहीच उरले नाही, कोणीच माझं नाही, या जगात कोणीच राहिलं नाही आणि आपण आपला जीव देण्याचा ज्यावेळेस विचार करतो, अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते, त्या भक्ताला जर स्वामींना आपल्याशी करायचं असेल, आपलं करून घ्यायचं असेल, त्याच्याकडनं सेवा करायची असेल, तर त्याला कुणाच्याही मार्फत कसेही करून स्वामी त्यांच्याजवळ आणतात, त्याला त्या दुःखातून सावरतात. आजच्या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. कुणाला जर आपले अनुभव शेअर करायचे असेल तर या नंबरवरती अवश्य करावे. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज जे काही लिहित आहे ते स्वामींच्या कृपेने. जर स्वामी माझ्या आयुष्यात आले नसते, मला त्या दुःखातून सावरलं नसतं, तर आज मी तुमच्यासमोर येथे राहिलो नसतो आणि हा अनुभव लिहित नसतो. स्वामी माऊलीची कृपा ही अगाध आहे. स्वामी सर्वांना असेच सुखी ठेवा, सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख येऊ द्या, दुःख नष्ट करा. त्यांच्या दुःखामध्ये तुम्ही त्यांना साथ देणारच आहे, जशी मला दिली आहे. काय झालं होतं की आमची परिस्थिती ही खूप छान आहे. माझे वडील सरकारी जॉब करतात, माझी आई ही घरी मुलांचे क्लासेस घेते आणि मीही चांगल्या पोस्टवरती नोकरीला होतो. त्यामुळे घरची परिस्थिती छान आहे. त्याच दरम्यान माझे एका मुलीवरती प्रेम झाले, तिचेही माझ्यावरती प्रेम झाले. असेच आम्ही खूप वेळ गप्पा मारायचो, बोलायचो आणि एक दिवस असं झालं ना की मला त्या तिच्याशिवाय दुसरं काहीच दिसू न नव्हतं. तीच माझं सर्वस्व आहे असं मी समजत होतो. माझं आयुष्य तीच आहे, आता मी तिच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही, अशी माझी परिस्थिती झाली होती. आमचं प्रेम प्रकरण हे माझ्या घरच्यांना कळालं. ती एका गरीब घरची मुलगी होती आणि जेव्हा प्रेम प्रप कळालं तेव्हा घरच्यांनी सांगितलं की ती मुलगी तुझ्यासाठी योग्य नाही आणि तिचे तुझ्यावरती प्रेम नाही. माझी आई मला न नेहमी सांगू लागली, पण मी घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं ती माझा जीव आहे, मी तिच्याशिवाय एक मिनिटही राहू शकत नाही. जर तुम्ही तिच्यासोबत माझं लग्न केलं नाही तर मी माझा जीव देईन, मी इथे राहणार नाही, असं मी स्पष्टपणे घरच्यांना सांगितलं. असेच दिवस चालले होते. काय झालं, एक दिवस मलाही जाणवायला लागलं, कारण मी माझा पूर्ण प्रग पगार हा तिच्यावरती उधळत होतो. तिला जे काही लागत होतं ते सर्व काही तिला मी पुरवत होतो. असं एक एकेकाळी काय झालं, एके दिवशी की माझा पगार कंपनीने केलाच नाही, झाला नाही. त्यामुळे त्या महिन्यात पैशाची खूप टंचाई होती आणि असं जाणवलं की माझ्याकडे त्या महिन्यात पैसे नव्हते. ती मला भेटायची नाही, माझ्याशी जादा बोलायची नाही. त्यावेळेस जाणवलं की ती माझ्यावरती नाही तर माझ्या पैशावरती प्रेम करते आहे. आणि त्याच दरम्यान मी तिला एका दुसऱ्या मुलासोबत ही बघितलं. त्यावेळेस मी पूर्णपणे बरबाद झाल्यासारखं वाटलं, माझं आयुष्य संपल्यासारखं वाटलं. कारण घरचे मला खूप सांगत होते, तिच्याविषयी मी कधीही विश्वास ठेवला नाही आणि आता काय करावं काही कळत नव्हतं. ती मला भेटतही नव्हती आणि माझा कॉलही उचलत नव्हती. मी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलो होतो आणि आई वडिलांनाही आता काही माझी परिस्थिती सांगू शकत नव्हतो. आणि जेव्हा त्यांना कळालं की यालाही कळालं आहे, त्यावेळेस माझी समजूत सर्वजण काढत होते. पण मी तिच्या इतक्या प्रेमात गेलो होतो, तिच्यावर इतकं मनापासून प्रेम केलं होतं ना की मी त्याच्यातून निघूच शकत नव्हतो. मला आता असं वाटत होतं की मी आता जीव द्यावा, मी आता जीव देणार आहे. एके रात्री तर असा विचार आला की आता खरंचच मी जीव द्यावा. पण त्याच दिवशी काय झालं की आई माझ्याकडे आली आणि खूप रडू लागली. बाळा, आम्हाला तुझ्याशिवाय कुणाचाही आधार नाही, आमचं सर्वस्व तूच आहे. आम्ही खूप कष्ट करून तुला लहानाचं मोठं केलं आहे. आमच्या कष्टाचे असे आम्हाला फळ देऊ नकोस. आमची जी काही तुझ्या वडिलांनी इज्जत या समाजात कमावली आहे ती गमावू नको. तू त्यांचा खूप मोठा आधारस्तंभ आहे, त्यांना खाली बघायला लावू नको. आई खूप रडू लागली. त्याच दरम्यान आई माझ्यासाठी महाराजांकडे खूप प्रार्थना करत होती आणि स्वामी चरित्राचे पारायण स करत होती. आणि आई मला बोलली की बाळा, तू महाराजांना शरण जा, स्वामींच्या सानिध्यात जा, स्वामींची सेवा कर, बघ तू या दुःखातून, या डिप्रेशनमधून बाहेर येशील. आपण तुझ्यासाठी खूप सुंदर अशी मुलगी बघू, स्वामी तुला खूप छान मुलगी देतील, जी मुलगी महाराजांची सेवेकरी असेल, बघ तू. आईचे असे शब्द ऐकले. आई खूप रडत होती. आत्तापर्यंत मी आईवडिलांना खूप दुःख दिले, खूप त्रास दिला, याचाही मला पस्तावा येत होता. आईला मी त्या दिवशी वचन दिलं, आई मी फक्त तुझ्यासाठी ही सेवा करेन. मला आता आयुष्यात काहीच राहिलं नाही असं वाटतं, पण आत्तापर्यंत तुम्हाला मी खूप दुःख दिले. तुला जर याच्यात आनंद होत असेल तर मी हे करायला तयार आहे, असं मी आईला सांगितलं आणि मी महाराजांना सेवा करू लागलो. महाराजांची सेवा मी चालू केली, पण मी माझं मन काही लागतच नव्हतं. मी सेवेला जरी बसलो तरी मला पुढे तीच दिसायची. तिच्याच आठवण आठवणीत मी गुंग व्हायचो. जे काही बोलत होती ते शब्द माझ्या कानावर पडायचे. माझं लक्ष विचलित व्हायचं. त्यामुळे मी लगेच सेवेतून उठायचो. अशी करता करता आई मला केंद्रात घेऊन जाऊ लागली. आम्ही दर गुरुवारी केंद्रात जाऊ लागलो आणि तिथे खूप छान छान मार्गदर्शन होत होते. ते ऐकून आणि महाराजांची सेवेविषयी थोडी मला आता श्रद्धा जागृत झाली होती. मी सेवा करू लागलो. त्यानंतर मी त्या डिप्रेशनमधून हळूहळू बाहेर येऊ लागलो आणि मी आता रोज आरतीला जाऊ लागलो आणि सेवाही माझी वाढली होती. त्या मी आता स्वामींना बोललो की स्वामी, आयुष्यात मी आता कधीही प्रेम करणार नाही. प्रेम हा शब्द माझ्या आयुष्यात राहिलाच नाही, असं मी स्वामींना बोलायचो. मी दुपारच्या वेळेस केंद्रात जायचो आणि महाराजांशी एकटक बघून त्यांच्यासोबत बोलत राहायचो. स्वामींना माझ्या मनाची सर्व व्यथा मी गायचो, सांगायचो. इकडे आई माझ्यासाठी खूप सेवाही करायच्या. त्यावेळेस मला वेगवेगळे स्थळ येत होते, पण मला कोणीही आवडत नव्हतं. त्या दरम्यान काय झालं की मला एका मुलीचं स्थळ आलं आणि ती आमच्याच गावातली होती आणि तीही सेवेकरी होती. तीही केंद्रात यायची. आम्ही ज्या केंद्रात जायचो तीही त्याच केंद्रात यायची. तिने मला खूप वेळेस बघितलं, पण मी कुणाला म्हणजे असं बघतच नव्हतं, कारण माझ्या आयुष्यात प्रेम हे राहिलंच नव्हतं. मी तिने मला माझा बायोडाटा जेव्हा बघितला तेव्हा लगेच ती हो म्हटली, मग मी या मुलासोबत लग्न करणार, कारण तो स्वामींचा सेवेकरी आहे, अशी ती बोलली. मी तिला कधी बघितलं नव्हतं. माझी आई तिला चांगली ओळखती आणि आई ही आईलाही ती ओळखत होती आणि त्यांची खूप छान मैत्रीही होती. त्यावेळेस आई मला बोलली की बाळा, ही स्वामींची सेवेकरी आहे, महाराजांची इच्छा आहे की तू या मुलीसोबत लग्न करावं. जर तू या मुलीसोबत लग्न केलं तर तुझा संसार हा खूप सुखाचा होईल. स्वामी सेवेकरी मुलगी भेटणं हे खूप भाग्याचं काम आहे. तुला जर ही मुलगी भेटली तर तुझं आयुष्य हे खूप फुलांनी भरून जाईल, आई अशी बोलली. मग आम्ही ती मुलगी बघण्यासाठी गेलो. त्या क्षणी तिथे महाराजांचा खूप मोठा फोटो लावलेला होता. स्वामींकडे बघितलं आणि स्वामी, तुम्ही जर हे करत असाल, तुमची इच्छा असेल तर मी या लग्नाला तयार आहे, असं मी तिथे बोललो.
मुलगी आली आणि आमच्यात आमच्या दोघांना आम्हाला बोलण्यासाठी बाहेर पाठवण्यात आलं. त्यावेळेस मी तिला माझ्या आयुष्यातील सर्व काही गोष्टी सांगितल्या. त्यावेळेस ती बोलली की तो तुमचा भूतकाळ होता, आज तुमचा वर्तमान काळ आहे. तुम्हाला आज काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या. मी बळजबरी लग्न करणार नाही, पण मला तुम्ही आवडता, कारण तुम्ही स्वामी सेवेकरी आहात. महाराजांनी माझ्यासाठी तुम्हाला निवडलं आहे हे मला माहीत आहे. मग आमची अशी बोलणी झाल्यानंतर तिच्या बोलण्यात मला जाणवलं की कदाचित स्वामीच बोलत आहे आणि मीही लग्नाला होकार दिला. आमचे लग्न खूप छान पार पडले. आम्ही लग्न झाल्यावरती प्रथम महाराजांच्या केंद्रात गेलो, जिथे आम्ही रोज जात होतो आणि त्या केंद्रात जाऊन महाराजांना आम्ही त्रिवार वंदन केले आणि आमच्या संसारासाठीही महाराजांचे आशीर्वाद घेतले. आता स्वामी तुम्ही आमच्याकडून या चरणाची खूप सेवा करून घ्यावी. तुमच्या कृपा आशीर्वादाने आम्ही आज या संसारामध्ये बांधलो गेलो आहे, अशी महाराजांना विनंती केली आणि आम्ही घरी गेलो. आता आमचं खूप छान व्यवस्थित चाललं आहे. स्वामींची सेवा ही घरात खूप होत आहे. खूप प्रसन्न वातावरण, आई वडीलही खूप खुश आहे. का महाराज जर खरंच आले नसते तर मी आज कुठे असतो आणि माझ्या घरात खूप भांडणं, वादविवाद असते. मी वडिलांना, आईला खूप दुखवले असते. असं न होता महाराजांनी माझ्यासाठी खूप छान नियोजन केलं आणि ही महाराजांची माझ्यावरती खूप मोठी कृपा आहे असे मला वाटते. असा छोटासा माझा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.